मनातला पाऊस, लेखक मयुरेश डंके. काल रात्री एक वाजेपर्यंत हवेत गारवा होता. आभाळ गच्च भरलेलं, अगदी कोंद वातावरण होतं. पण दीड वाजता जो पाऊस सुरू झाला त्यानं पार दैनाच करून टाकली. रात्री दीड वाजल्यापासून रस्त्यावर, रस्त्याच्या कडेला, फुटपाथवर, दुकानांच्या पायऱ्यावर, थोडक्यात म्हणजे जिथं जागा मिळेल तिथं भर पावसात कुडकुडत बसून राहिलेले वारकरी मी पाहतोय. त्यांना झोपायला सुद्धा जागा उरली नाही. दिवसभर पायी चालून थकून गेलेली ती माणसं तशीच पडून राहिली होती. अंथरूण म्हणून एखादं प्लॅस्टिकचं इरलं, उशाला एखादी पिशवी किंवा बोचकं आणि पांघरायला साधी शाल. त्या प्लॅस्टिकच्या कागदावर संपूर्ण शरीर कुठलं मावतंय, पण जागा मिळेल तिथं कसलीही तक्रार न करता त्या माणसाने पथाऱ्या टाकलेल्या. डोकं आणि पाय एकाच वेळी झाकले जाऊ शकत नाहीत अशी ती शाल. त्यामुळे कित्येकांचं पायांचं तळवं आणि त्यांना पडलेल्या त्या भेगा दिसत होत्या. पहाटे साडेतीनच्या सुमारास भर पावसातच त्यांच्या आवरावरीची लगबग सुरू झाली. ज्यांची साठी पासष्टी केव्हाच उलटून गेली अशी माणसं अशा वातावरणात रात्री साडेतीन वाजता रस्त्याच्या कडेला सार्वजनिक असलेल्या त्या नळावर आंघोळ करतात आणि तशीच थंडीनं गारठत पहाटे दर्शनाच्या रांगेत जाऊन उभे राहतात. त्यांच्या आर्थिक परिस्थितीविषयी आपण न बोललेलंच बरं, कारण मी पाहिलेल्या अशा व्यक्तीपैकी काही जण पंचवीस वीस एकराचे शेतकरी होते. त्यांच्या अंगावरची तुळशीची माळ म्हणजे सोन्या इतकीच मौल्यवान. त्यामुळे जे काय ते भगवंताचं आहे अशाच धारणेनं ही माणसं जगतात. आपण स्वतःला पांढरपेशी म्हणून घेण्यात धन्यता मानतो, मग त्या पेशाचे सगळे गुणावगुण चिकटतातच आपल्याला. पण वारकरी होणं सोपं नाही हे त्यांच्याकडे पाहिले की लगेच समजतं. वारी करणं ही गोष्टच निराळे. अगदी वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर वारी हे पंचवीस दिवसांचं सहाशे तासांचं काउन्सिलिंग सेशन आहे आणि मानसशास्त्राचा पुस्तकी अभ्यास अजिबात नसलेले अनेक जण केवळ स्वसंवादातून स्वतःकरता उत्तम वेळ देऊन स्वतःचे आणि इतरांचे सगळे प्रश्न सोडवतात. हा अनेकांचा अभ्यासांचा अनुभव आहे. कोणती गोष्ट मनाला लावून घ्यावी आणि कोणती गोष्ट फार विचार न करता सोडून द्यावी हे या माणसांकडून खरोखर शिकण्यासारखं आहे. त्यांना महागड्या वस्तू, ब्रँडेड कपडे, प्रॉपर्टी, बँक बॅलन्स, खेळता पैसा, दागदागिनं, परदेशी सहली यातल्या एकाही गोष्टीत रस नसतोय.
दरवर्षी सगळा संसार महिन्याभरासाठी अन्य कुटुंबियावर सोपवून माणसं निर्धास्तपणे वारीला येतात. म्हणजे त्यांची कुटुंबाविषयीची मतं काय असतील याचा आपण विचार करायला हवाय. कोणी दिला असतं का तर माझा पांडुरंग बघून घेईल असं अगदी बिनधास्त म्हणणं आपल्याला इतकं सहज जमेल का? काल रात्री एका काकांशी बोलत होतो, घराचा विषय निघाला. तुम्हाला सांगतो, आता पुतण्या म्हणाला, काका मी ही जमीन कसणार आहे, मला द्या. अहो माझाही हक्क आहे जमिनीवर, माझा वाटा द्या मला. मग काका पुढं, माझा भाऊ होता तिथंच, पण तो काहीच बोलला नाही. बरं मग तुम्ही काय केलं? हा, आता पुतण्याला नाही कसं म्हणायचं, अंगा खांद्यावर खेळवलेलं पोर, त्याचं मन कशाला मोडायचं, दिली जमीन. मग काका आता, अहो उरलेली जमीन कमी कसायची आहे, पण माझा पांडुरंग बघून घेईल सगळं. अहो जमिनी पायी घर मोडलं तर हातात काय राहणार, त्यापेक्षाही बरं त्यांच्या घरात जे घडलं ते जर आपल्या घरात घडलं असतं तर मालमत्तेच्या वाटण्यावरून किती रामायण महाभारत झाली असती याचा विचार कदाचित माझ्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असावा, पण त्यांच्या चेहऱ्यावर दुःख दिसत नव्हतं. अरे लेकरा, एखाद्या गोष्टीत गुंतलेला जीव अलगद काढून घेता आला पाहिजे, ते असं म्हणाले. मला काही सोचेना, मी अक्षरशः क्लीन बोल्ड झालो होतो. ते म्हणाले, अरे पोरा, एखाद्या गोष्टीवरचा हक्क सहजपणे सोडून देता आला पाहिजे, आपल्याला तर तेच जमत नाही. म्हणूनच प्रश्न आहे, तुमच्या पिढीला फार पुढं जायचं आहे, मोठं व्हायचं आहे, म्हणून तुम्ही दिवस रात्र पैसा कमावता. पण बिल्डिंगच्या पंधराव्या मजल्यावरच्या घरात राहणाऱ्या माणसाला, दारात आलेल्या माणसाला पाणी सुद्धा विचारावंसं वाटत नसेल तर त्या पैशाचा काय उपयोग? अहो मग बाबा, काका, मग काय पैसे कमवायचे नाहीत का? अरे पोरा, माझं तसं म्हणणं नाही, पण जीव माणसातच गुंतवला तर बरं असतं, आणि पैशात गुंतवला तर माणसाला त्याच्याशिवाय दुसरं काही सुचत नाही. अहो पण काका, माणसं फसवणार नाहीत कशावरून? अरे पोरा, पण ती फसवतीलच हे कशावरनं?
मी पुन्हा सपशेल आडवा झालो. अरे पोरा, तुमच्या वयाच्या पोरांचं इथं चुकतं. तुम्ही भावाला भाव मानत नाही, बहिणीला बहीण मानत नाही, आई वडिलांच्या मनाचा विचार करत नाही. तुम्ही कुणाचाच विचार केला नाहीत तर उद्या तुम्हाला तर कोण विचार येईल? हे बघा, तुम्ही सगळ्या गोष्टीत फायदा नुकसान बघत बसता, म्हणून तुम्हाला माणूस बघितला की आधी त्याचा संशय येतो. मग कशाला राहतंय तुमचं मन स्वच्छ? शाळेतच न गेलेल्या त्या माणसाकडं इतकी वैचारिक सुस्पष्टता असेल असं मला वाटलंच नव्हतं. बरं पोरा, राजगिऱ्याचा लाडू खाणार का? त्याने मला विचारलं. मी विचारात पडलो. रात्रीच्या साडेतीन वाजून गेल्या होत्या. पोटात भूक तर उसळ्या मारत होती, पण एकदम हो कसं म्हणायचं म्हणून मी नको म्हटलं. हा, हे बघा देवा, पुन्हा आलाच तुमच्या मनात संशय, बराबर ना? हा, तुम्हाला वाटणारच हा कोण कुठला माणूस आहे आणि ठाऊक नसताना याच्याकडून असं काय काय घ्यायचं, आणि तेही रस्त्यावर बसून. नाही हो काका, तसं नाही. मी म्हणालो खरा, पण खरोखरच माझ्या मनात ती शंका आली होती. हा, यामुळंच माणसं कायम अस्वस्थ असतात. ती त्यांच्या मनातलं खरं काय ते सांगत नाहीत. सगळा लपवा छपवीचा कारभार. आता यावर काय बोलणार? लाडू घेतला. लाडू खाऊन त्यांच्याकडच्या बाटलीतलंच पाणी प्यालो. चला माऊली, निघू का आता? पाऊस कमी झालाय. मी असं म्हटलं. थांबा देवा, काका म्हणाले. पिशवी उघडली, आतून एक तुळशीची माळ काढली आणि माझ्या गळ्यात घातली. देवा, पांडुरंगाला सोडू नका, तो तुम्हाला सोडणार नाही, पण त्याला तुमच्या इच्छा पूर्ण करायच्या कामाला लावू नका. माऊलीने सुद्धा तसं नाही केलं. स्वतःकरता काय मागितलं नाही हे विसरू नका. मोठं होण्याच्या इतकी मागं लागू नका की आपल्या माणसानं मारलेली हाक तुम्हाला ऐकू येणार नाही. तुम्ही माझ्या नातवाच्या वयाचं म्हणून बोललो, राग मानू नका. त्या काकांना नमस्कार करून मी निघालो. बाहेरचा पाऊस थांबला होता आता, पण मनातला मात्र सुरू झाला होता. आता तो थांबणं कठीण होतं, कठीण होतं.